काका, नाव काय तुमचं?
विश्वास बापूराव गवळी.
वय किती आहे?
एकोणसाठ.
एकोणसाठ. राहणार कुठं?
ढवळगाव.
ढवळगाव. ठीक आहे. काय त्रास होतो तुम्हाला?
हा, एक पाय कंटिन्यू दुखत होता.
पाय कंटिन्यू दुखत होता.
हा, डावा पाय.
कोणता पाय दुखत होता? डावा पाय. किती वर्षापासून त्रास होत होता?
ते तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून. ठीक आहे. मग आज आपण पहिल्यांदा सेटिंग केली तुमची, बरोबर ना?
हा.
आज फर्स्ट सेटिंग केली. आज कसं वाटतंय तुम्हाला?
जवळजवळ पन्नास टक्के तो कम्प्लीट रिलीफ मिळालाय, कम्प्लीट.
कम्प्लीट रिलीफ मिळाला. पन्नास टक्के तुम्हाला कम्प्लीट रिलीफ मिळाला. गुडघ्याला त्रास होत होता, त्याचं काय झालं?
तो कमी झालाय आता. आत्ता म्हणजे बंद असल्यासारखंच झालंय ते. पहिलं ब- बसायला हलवायला त्रास व्हायचा, आता ते नाहीच.
बरं, आता चालायला गुडघ्यात काही त्रास, कमरेत काही त्रास?
नाही. नाही.
जवळपास पन्नास टक्के तुम्हाला इन्स्टंट रिलीफ भेटलाय.
हा.
ठीक आहे. आमची ट्रीटमेंट खुश आहात?
हा, एकदम.
ठीक आहे, thank you.